चला <gasps> शुभम यार, कोणाच्या आवडती नक्की? ते झुरळ मारायच्या औषधाला दिले तू. आणि आम्हाला थोडासा अंदाज आलाय की ना घरी काहीतरी म्हणजे अजून पण कोणतरी आहे.
रेंट भरलं तर तुम्हाला 50,000 रुपये पाठवशील. फक्त सांग, 1 डिग्री टेम्परेचर असते की नाही? मायनस होतं. मायनस होतं बस.
हॅलो, गुड इव्हिनिंग. संध्याकाळ झाले पण मी व्हिडिओला सुरुवात केले कारण की आम्ही चाललोय आत्ता. हा का वाजल्यात किती? 5:45. आता आम्ही चाललोय सागाव्याला. त्याचं कारण असं, माई काल आम्हाला सांगून गेली की उद्या मी आणि पप्पा घरी येणार आहोत. आम्ही बोललो हा ठीक आहे, संध्याकाळी येतील. आज मला दुपारी फोन, तुम्हाला ना संध्याकाळी घरी यायचं आहे. म्हणजे काय झालं? सो पप्पा चाललेत कुठेतरी, आता ते मी तुम्हाला घरी जाऊनच सांगेन. पण शुभम थोडासा येईल. आधी लागले पप्पाने इथून बॅग घेऊन जायचे, ऑब्व्हियसली ते तिकडे चालल्यात तर म्हणून त्यांचे कपडे सॉर्ट करायला लावल्यात. दुसरं त्यांना हवंय चणे शेंगदाणे, सो ते आम्हाला आणायला आता परत चना भंडारमध्ये जायला लागणार आहे. सो थोडाच वेळात आपण निघूया. पण असा काहीसा दिवस. आणि हितूसोबत व्हिडिओ कॉल चालू होता. काय काय गप्पा मारल्या माहिती आहे. मच्छीवाली पण तेवढ्यातच आलेली, तिच्याकडची मच्छी आणि काय काय भरपूर मज्जा असते तिचा व्हिडिओ कॉल आल्यावर.
आहे का नाही तर इथे खूप सारे ब्रश आहेत,
कुठले दात घासायचे ब्रश ना यूज केलेले आहेत ते.
पण हे त्यांचे यूज आहेत रे.
आणि मी ना माझी नऊवारी आणले आणि ही ॲक्च्युली मला एका लग्नात घालायची आहे. सर्वात बेस्ट माझ्याकडचा हा कलर आहे आत्तापर्यंत साडीचा. पण आता नऊवारी तर काही यूज नाही होत, म्हणून मी हिची आता पाचवारी करणार आहे मस्त आणि एका लग्नात घालणार. ह्याच्यावरचं ब्लाऊज पण एकदम सुंदर आहे. आणि ह्या दोन साड्या आहेत, हे ब्लाऊज पीस काढलेलं आहे, हे पण मला शिवायला दे, पण ते गाडीच नाही आहे, मग काय करणार. <laughs> बाकी अपडेट काय देऊ, मस्त चाललंय, मज्जेत चाललंय. <laughs> हाय, how are you?
चला, माईने बोलवलंय.
चला <gasps> शुभम यार, नवीन नवीन कपड्याचा तू सत्यानाश लावतो.
काय?
एकदा घातलंय हे.
मी म्हणून सांगितलेलं जाऊ नको स्टाईल मारत नवीन कपडे घालून. समजलं ना?
काय यार शुभम, चांगलं शर्ट आहे ते.
ते धुता येतात कपडे.
तुझे सगळे मी सॉक्स नवीन पप्पांना घेऊन चालले.
बघितलं, आल्यावर चेहऱ्याकडे नजर नाही पडली एवढूसा.
आधी चेहरा बघितला मी, पूर्ण असं स्कॅन करते माणसाला, मग माझी नजर इथे गेली.
हे बघ, तुझ्यासाठी काहीतरी मी आणलंय, तुला आवडती गोष्ट.
खाऊ खाऊ खाऊ, कोणाच्या आवडती नक्की?
नियोचा तुझ्या ना.
दाखव ना, ओपन तर कर.
ते ते हे
काय काय हे?
झुरळ मारायचं औषध, 100% पॉवरफुल.
100% पॉवरफुल म्हणजे एक कुठे पण नको मारू, भांड्यांच्या इकडे कुठे पण नको मारू, असं साईडने मार.
यांच्या ऑफिसमध्ये आणि आधी झुरळ मारून बघितली.
नाही मारायचं नाही ते, थोडंसं.
अच्छा लावाय. अरे बाबा, हे आपल्याकडे पण आहे, आहे आपल्याकडे.
ते नाही आपल्याकडे.
आतून थोडंसं लाव ना, इकडून असं कोपऱ्याला.
हा, बरं आहे ते.
ओव्हर एक्साइट झालाय हा.
450, 350 रुपये दिले.
किती?
350.
350 रुपये झुरळ मारायच्या औषधाला दिले तू.
दादा हे घे ती ह्यात भर. दुबईवाल्यांची बॅग आहे, तेव्हा मी स्टिकर्स दिलेले जे आता अर्धे अर्धे फाडल्यात. मागेच आम्ही जेव्हा कधी लग्नाच्या वेळेस घरी गेलो ना, गाडीत पुढच्या टायरमध्ये की मागच्या हवा ॲक्च्युली कमी होते, मे बी त्यामध्ये छोटं मोठं पंक्चर असावं, पण तेव्हा पण शुभमने भरलेली, कारण की आपल्याकडे मस्त ते अगारोचं tyreinflator आहे, त्याच्यामध्ये चेक पण करता येते आणि लगेच हवा भरता पण येते. म्हणजे आता अशी काही झंझट नाही आहे की बाबा थांबायला लागेल वगैरे. सो आता तेच आम्ही पटकन बघतोय हवा आहे की नाही, नाही तर ती भरून घेऊ आणि मग फटाफट पॅक करून निघूया. पुढच्यातच ना की मागच्यात? लास्ट टाइम शुभमचं हे ऑलरेडी यूज करून झालेलं आहे.
हा आहे Agaro Galaxy cordless tyre inflator, ज्यामध्ये एक एअर हॉस आहे. त्यानंतर हे मेन डिव्हाइस आहे ज्याच्याने आपण हवा भरणार आहोत किंवा चेक करणार आहोत. चार्जिंग केबल त्यांनी दिलेली आहे आणि सोबतच ह्या काही पिन्स आहेत अटॅचमेंटसाठी. असं काहीसं हे कॉम्पॅक्ट डिव्हाइस आहे, म्हणजे अगदी तुम्ही कधीही कुठेही कॅरी करू शकता आणि खूप इझी होऊन जातं गाडीमध्ये टायरमध्ये हवा भरायला. ह्याच्यामध्ये हे दोन पोर्ट इथे दिसतात, त्यातला हा जो पोर्ट आहे ना जिथे तुम्हाला एअर हॉस फिट करायचा आहे. त्यानंतर ह्याच्या दुसऱ्या एंडला आपण टायरची पिन कनेक्ट करणार, जिथून की आपल्याला एक्झॅक्टली टायरमध्ये किती प्रेशर आहे ते कळेल. पॉवरचं बटन दाबल्यानंतर तुमचं डिस्प्ले चालू होईल. हे लाईटसाठीचं पण प्रोव्हिजन त्यांनी दिलेलं आहे, म्हणजेच टॉर्च आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इमर्जन्सी लाईटसुद्धा आहे. हे खूप चांगलं फीचर आहे, म्हणजे इन केस कधी गाडी बंद वगैरे पडली रात्रीच्या वेळेस तर आपण हे यूज करू शकतो. डिस्प्लेवर जर तुम्ही बघाल तर तिथे किती चार्ज आहे डिव्हाइस ते कळतं. त्याच्यानंतर प्रेशरचं युनिट आहे तिथे PSI, आणि साईडला तुम्ही बघाल तर त्यांनी पिक्चरमध्ये असं छोटंसं डिस्प्ले केलेलं आहे. बायसिकलच्या टायरमध्ये किती हवा असायला पाहिजे ते तुम्हाला तिथे दिसेल. त्यानंतर कारचं पण प्रोव्हिजन आहे. हे बेसिक स्टँडर्ड प्रेशर्स जे आहेत ते त्यांनी ऑलरेडी इनबिल्ट दिलेले आहेत. तुम्हाला कमी जास्त प्रेशर हवा असेल तर प्लस आणि मायनसचं पण इथे साईन आहे.
दुसरं म्हणजे तुम्ही ह्याला पॉवर बँकसारखं पण यूज करू शकता. त्यांनी टाईप C port तिथे दिलेला आहे.
हा एअर होस आहे, ही मशीन आहे नॉर्मल. इथे 5 बटन आहेत. इथे टॉर्च जर पाहिजे असेल तर ही टॉर्चसाठी आहे, इमर्जन्सीमध्ये वगैरे त्यासाठी ब्लिंक होते. इथे तुम्हाला PSI pressure adjust करण्यासाठी प्लस मायनस आहेत. इथे हा स्विच बटन आहे चालू करण्यासाठी, आणि इथे कशामध्ये हवा मारायची ते बघ इथे येतात.
ओके, म्हणजे कार आहे, बायसिकल असेल.
हां, हे बघ, ते इथे लावल्यानंतर तुला ॲक्च्युअल एअरमध्ये किती प्रेशर आहे ना ते तुला दिसणार.
आपला किती 29 आणि कारमध्ये किती असायला हवा?
हे बघ, 29 आहे, 34 ते 36च्या मध्ये.
तो गल्लीतला
अरे न्यायला काय चांगले असतात याच्याकडचे.
सुट्टे पैसे 10-20 रुपये, 10-20 नाही 100 रुपये वगैरे. टोमॅटो पण घेते लगे. चणे शेंगदाणे आलेत आणि मी टोमॅटो पण घेतले. ही घे ठेवून दे. आम्ही पोहोचलोय घरी आणि आम्हाला थोडासा अंदाज आलाय की ना घरी काहीतरी म्हणजे अजून पण कोणतरी आहे. आम्ही तिघच नाही इन्व्हायटेड मिळत त्यांना. चला. आणि बाहेर 19 डिग्री दाखवते. बापरे. आम्ही गाडीच्या 24 वर आणि इथे 19.
काल तर कालशा उढा काठा पडतो ना, सकाळची उठाय पण वाट उढा.
झोपून राहायचं.
मला तुमच्यासारखं आहे मम्मी, कामा नसते झोपून राहायचं.
नऊचा चाललाय अभ्यास. हाय नऊ, हाय बोल, हाय.
दिव्याने फडणवीस.
देवेंद्र फडणवीस झाला कन्फर्म. मम्मी हे स्वेटर फिट
अगं काय करशील हा? सकाळचे नुसता घाम असं येतं तसंच आता काढून ठेवी त्याने बिसरा घाली ते.
आईला विसरा किती
ना. पप्पांना तो मफलर दिलेला तो वापरतात का? सो सरप्राईज I guess असं आहे की मम्मी पप्पा पण येणार आहेत. माझी एक भाजी रेडी झाली आणि ही आहे कडकनाथ, जे कोण नाही खात, फक्त पप्पा, शुभम आणि आता पप्पा खातील. तर इथून कशाला आमची नावजाची काकू लाजले. द्या द्या. काय या ना, इकडून या ना.
डांगर खाता का तुम्ही? डांगर खाता का?
डांगर खाते.
ही खाते फक्त धर.
अरे वा. रात या ना. माई पण खाते पण एवढा आवडीने नाही. तुम्हाला पण आवडत? आय बा. हा का? पण मी असंच नुसतं मिरचीवर तशी भाजी आपली तशी करेन. येस, डांगर भेटलेल्या अपेक्षा काकूंनी दिले. कर थंडी आहे इकडे आणि ह्यानी मस्त शेकोटी पेटवले.
विष्णू घरात.
मला सांगितलंस तरी एवढा वेळ होती तू सरप्राईज दिलास ना. बापा स्क्रंची वगैरे लगे घालून खतरनाक नाही काय?
काय ते तुला ब्लाऊज आणले बघ.
भेटवस्तू पण आणले.
बघ बघ घालून बघा दे.
ब्लाऊज पीस आहे की ब्लाऊज?
ब्लाऊज आहे.
ब्लाऊज. आणि ही नवीन चप्पल का
नाही.
मस्त बरं माझी नाही, मी जुनी.
जुनी? जुनी.
आईला वडापाव
हो.
हो लगे बाबू. खरं
त्या
हो नाही काय
काय काय
बाबूचा वडापाव खायला भारी.
बापूचा वडा आवडतो.
सहा वडे घेतले मला, एक खाला मी, प्रतीकला दिला एक, तो गौरवाला तांदूळ भरायला त्याला दिले चार.
बाबूचा वडापाव.
बाबूचा वडापाव बॅग तर काय पाहुणे चांगले.
पप्पांची ट्रिप चालली ना म्हणून तर आम्ही आलोय. तर बस हो ना.
तेच सांगते, म्हणून तर आम्ही पण आलो ना.
तर मला बोलले पण नाही काय, मला आधी बोलले म्हणजे पप्पा पण मला म्हणत नाही ती. मी आलेली हा काहीतरी सरप्राईज असेल.
हा, बाबूचा वडापाव आईला खतरनाक.
मग
फार थंडी ना.
पंचा कोहळ्यासाठी भाजी खास अडून राहिलेली आहे. माई हे खूप आहे, माईने धर टाक करायला लावलंय. ती भाजी दिसत पण नाहीये. इकडे एक भाजी झालेली आहे. त्याच्यानंतर इथे हे कडकनाथ ती पण झालेली आहे, शुभमने चाकली पण. त्याच्यानंतर आपलं भाकरीचं पीठ, डाळ पण झालेली आहे. हाय मम्मी, आई तर जेवणात
दे पीठ करून.
झालं पीठ.
काय पीठ काढून देते.
पीठ कालवलंय कधीच मी.
फार थंडी लागते पण इथे जास्त.
तर थंडीत आ पालघर
हे तरी आज कमी है, बस ना, आज फार कमी है.
जाम डेंजर थंडी. मम्मीने मला गिफ्ट, गिफ्ट नाही स्वतःला आलं नाही, म्हणून मला द्यायला लावलंय.
हे ना मी त्या दिवशी
ओपन करून दाखव का काय?
भाजी माझी पहिले
हा, झालं.
हा काय
मम्मीने छान ब्लाऊज आणलं. हे टॉप सारखंच आहे पण
मस्त वाटते
अगं असं
ब्लाऊज पण आणि इलास्टिक.
पण मला पण येते येते ते, पण ते आपण घालत नाही ना, आपल्याला
नाही, मला वाटलं नुसतं प्लेन आहे हे, असं नाही आपल्याला,
भाजी माझीच आहे.
ते असं मला म्हणून मी ते देते,
तुम्हाला नाही, ह्याला हे मी घालू शकते असं.
हे असं आहे, तू घालू शकते.
म्हणून मी ते दिले. मी येते ते मला, पण हे जरा असं बघितलं बरोबर नाही वाटत.
नाही, हे आपल्याला नाही.
मस्त. आता हे कधी घातलं की मी दाखवेल.
ए नाही, मस्त होईल ते. तू कोणत्या पण ती
मग मी तेच हिला बोल ना, ब्लॅक असतं ना मग सगळ्यावर गेलं असतं.
माझी साडी एक होती, त्याच्यावर मी आणलेले ते.
हा बरोबर.
ए पण अशी पण नाही मिळत का शिल्पा? अशी अशी पण असतील हे नसताना.
म्हणजे हे नको असं माईला.
काय
भाजी
मुळानं मग सुकी मांदेली भाजी करायची, पण वेळ लागते.
काय मस्त
सुकी मांदेली खातो का विचार.
पप्पांची तर आवडती भाजी आहे.
कोलंबी, कोलंबी
हा
कोलंबी मुळा खूप आवडतो मला.
मस्त.
उभा कापून,
कोलंबी मुळा एक नंबर.
कोलंबी
उभा कापून.
उभा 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 कापायचा.
उभा कापून कोलंबी किती भारी.
ए बोंबील किती?
किती आणतोस?
मम्मी तुला पाहिजेत का? मग ऑर्डर घेतोय.
ए मम्मीला दाखव बोंबील कसे आहेत ते पहिले.
पप्पांना बोंबील भरपूर.
लगेच हे दाखव.
पप्पा बघतात, मम्मी नाही.
पण हे नाही म्हणजे
डेमो पीस.
आज आपले बोंबील संपले बरोबर. आज शेवटचे बोंबील मी भाजले सकाळी.
गेल्या वर्षीचे
वडराईसारखे नाही होत.
हा.
आपले आपले पण आहेत वरती.
बटाट्यापेक्षा
नाही कोण खाते.
राहत असेल म्हणून मी नाही.
म्हणजे एवढे फेमस, म्हणजे वडराईला जे लागतात.
एवढे फेमस.
एवढे फेमस नाही आहेत.
तुला माहित नाही बटाट्याची.
शुभमची आयडिया, कोहळ्याची भाजी ही थंड झाल्यावरच छान लागते, म्हणून पाणी ठेवलंय खाली कढईत आणि त्याच्यात ठेवलं. किती थंड होईल त्याच्याने?
पाणी गरम झालं.
त्याच्यापेक्षा हॉलमध्ये जर फॅनवर ठेवलीस ना तर ती 2 मिनिटात होऊन जाईल थंड.
मेकॅनिकल इंजिनियर हीट ट्रान्सफरचा कन्सेप्ट शिकलेस?
आणि हीट गरम झालं पाणी.
आपल्याला शिकवत रे माझी. हा काढ काढ. हो ये पकडना पडता इधर से. नीट पकड.
माई भाजीला कवा शिकवशी? कधी करायचं झालं आता.
नाही नाही, खालून तर बघ, तुला दाखवते थांब.
काहीच मला हे नाही नाही.
नवरा सांगणार मला भाकरी खायची आहे, काय ग करे?
मी सांगेल आपण माईकडे जात जाऊ सायकल माई देईल
जवळ असेल तर येशील.
नाही तर
हा?
तरी पण सांगेल आपण गाडी करून जाऊ.
मला तर अगं तर तारीख काय
आजपासून सुरुवात करणार आहे?
मोठे बाप्पा, मोठे बाप्पा विचारत
नाही, आपले पप्पा.
मी त्या दिवशी कोहळ्याची भाजी केली, कशी होती?
काय बेस. हा, अप्रतिम. हा, शुभमने कोहळ्याची खूप भारी भाजी केलेली.
शेण टाकायला लागेल ना?
सगळं टाकून टाकून चोळून सगळं.
ओके, वाफे तयार आहे.
टाकलं पोरी कधी?
तुला माहित पण नाही.
नाही नाही, त्याने वाफेच तयार केलं ते माहिती आहे, पण शेण कधी टाकलं ते नाही माहिती.
ब्लाऊज मेन मम्मीने दिलेलं घातला की तुला फोटो पाठवे ना. चला, अर्ध उरलेलं आम्ही घेऊन चाललोय. मम्मी चल.
हा.
कोणी बाहेर निघाला पण ना, बघा थंडी आली.
ते तर थंडी आहे जाम.
मी वस्तीवर राहू का? आम्ही वस्तीवर राहू.
अगं ब्लॉक करायचा असेल ना म्हणून हे नखरे मला आवाज नाही तुझा.
हा बघ. हा. आम्ही सगळे होतो, मम्मी पप्पा पण होते. सागाव्याला गेलेलो म्हणून ते तुला फोन करत होती मी.
तर मला सांग यार.
पण आहेत ते आता बसल्यात तिकडे.
मला काय, माझं नेट बंद असेल मग.
हा, आम्ही निघालोय आता, जेवले आता निघतील ते पण.
तर मला अॅनिव्हर्सरीचे जरा पैसे बिसे पाठव ना इकडे, मी काहीतरी घेईन आठवणीने, पण नाही.
हा हा, तेवढंच तुला बरं आहे ना. आता थंडी नाही का? 1 डिग्री होत ना.
आता नाही. अरे इथे खूप ए तुला खोटं वाटेल आदित्य, 1 डिग्री टेम्परेचर असते की नाही?
मायनस होतं.
मायनस होतं बस. काही ह्यांना वाटतं मी खोटं बोलते घरी.
एक्स्ट्रा आहे.
शुभम काय बोलतो, तो सांगते तुझ्यापेक्षा वरचा आहे.
तो माझ्यापेक्षा वरचा आहे, मी मान्य करते, पण शपथ दिली थंडी असते. आज नाही मिळत, कारण की आज ऊन पण आलेला आणि पाऊस पण पडत होता. आज कमी आहे.
ओके, बरं.
ए शूज किती प्राइस आहे तिकडून बघ.
थांब थांब,
माझा फ्रेंड आहे, त्यांनी न्यू बॅलन्सचे घेतले 50 युरो.
चल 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 चल.